Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये महाडायलिसिस सुविधा आणि गर्भवती महिलांसाठी सोनोग्राफी केंद्र सुरू केलं गेलंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात प्रथमच ह्या डायलिसिस आणि सोनोग्राफी केंद्राचं लोकार्पण संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागोराव चव्हाण, संगमनेर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक Rajkumar Zarhad, doctor Sandeep Kacheria, doctor Ghodke, doctor Sachdev यांची उपस्थिती होती. तर मान्यवरांचा सत्कार ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं केला गेला. या लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर संदीप कचेरिया यांनी केलं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागोराव चव्हाण यांनी शासकीय रुग्णालयात या सरकारच्या माध्यमातून मोठा बदल घडून आला असल्याचं आपल्या मनोगतातून सांगितलंय.
ग्रामीण रुग्णालय संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील नवीन सोनोग्राफी सुविधा आणि डायलिसिस सुविधा यांचा लोकार्पण सोहळा आज आपले आमदार माननीय अमोलजी खताळ पाटील यांच्या उपस्थितीत आणि आपले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चव्हाण सर यांच्या उपस्थितीत होत आहे. 14 फेब्रुवारी 2009 रोजी 30 खाटांचं ग्रामीण रुग्णालय या बिल्डिंगमध्ये कार्यान्वित झालं. तेव्हापासून दिवसेंदिवस ग्रामीण रुग्णालयाचा कार्यविस्तार वाढत चाललेला आहे. आता संगमनेर ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर श्रेणीवर्धन होऊन 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात झालेलं आहे. त्याचं बांधकाम देखील सुरू झालेलं आहे. तर रुग्णालयाची थोडक्यात माहिती देतो साहेब. 30 खाटांचं रुग्णालय आहे. आमच्याकडे महिन्याला अंदाजे 50 ते 55च्या दरम्यान प्रसूती, नॉर्मल प्रसूती आणि 5 ते 10च्या दरम्यान सिझेरियन शस्त्रक्रिया होतात. रुग्णालयामध्ये आता महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी आरोग्य विमा योजना देखील कार्यान्वित झालेली आहे. आता त्यामध्ये या दोन नवीन सुविधांची देखील भर पडलेली आहे, सोनोग्राफी आणि डायलिसिस. डायलिसिस युनिट देखील जिल्हा स्तरावर जिल्ह्यात ग्रामीण रुग्णालय सर्वप्रथमच कार्यान्वित झालेलं आहे आणि जवळपास 157 सेशन, 157 सायकल या डायलिसिस युनिटमधून आजपर्यंत झालेला आहे. तर त्या डायलिसिस युनिटवाल्यांचं मी अभिनंदन करतो.
ॲज गुड ॲज म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं किंवा त्याच्यापेक्षा चांगलं अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी आपण सुविधा देतोय. डायलिसिसची सुविधा पूर्वीच्या काळी मुंबई, पुणे अशा मेट्रो भागातच होती. आपल्या रुग्णांना डायलिसिससाठी पुण्या मुंबईला जायचं म्हणजे खूप मोठं काहीतरी महत्त्वाचं मोठं काम आहे आणि त्यासाठी दिवस कितीतरी वाया घालवायचे. आज ही सुविधा आपल्या तालुका स्तरावर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथमच एक संगमनेर 30 बेड हॉस्पिटलमध्ये आपण सोनोग्राफी आणि डायलिसिस सुविधा आपण चालू करतोय. तर ह्याचा नक्कीच फायदा आपल्या गर्भवती स्त्रियांना आणि जे काही डायलिसिसचे पेशंट आज आपण जर पाहिलं तर संगमनेर हे अहिल्यानगरपासून साधारण 90 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथून निघालेला पेशंट तिथं जायला 2, 2.5, 3 तास लागतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर OPD तिथली 9, 9:30ला चालू, 9ला चालू होते आणि 12:30ला संपते. इथून निघून तिथं पोहोचेपर्यंत OPD संपायची वेळ येते आणि त्या ठिकाणी मग डायलिसिसच्या सेंटरमध्ये गेलो की आपल्या पुढं लाईन लागलेली असते. आपला नंबर केव्हा लागेल याची गॅरंटी नसते. त्या ठिकाणी 2 सेशन असतात, एक तर 2 वाजेपर्यंत आणि 1 तासात सुट्टी घेऊन नंतर 5 ते 6 वाजेपर्यंत. अशा प्रकारच्या त्या सेशनमध्ये नंबर लागला तर ठीक आहे, नाही तर रिकामा. तर ही सुविधा आपण ह्या ठिकाणी जी चालू केलेली आहे तर फक्त संगमनेर तालुक्यालाच नाही तर सिन्नर तालुका आहे, आजूबाजूचे गावं आहे, अकोले तालुका आहे, आदिवासी विभाग आहे आपल्याकडं आणि या भागातल्या लोकांना निश्चित 100% फायदा होईल.
तर डायलिसिसचा उपचार घेणाऱ्या रुग्णांनी देखील ग्रामीण रुग्णालयातील या सेवेविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनीही मार्गदर्शन करत सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पण मी अमोल भाऊकडे दोन तीन मागण्या करतो. रुग्णांसाठी नेफ्रॉलॉजी डॉक्टरची व्हिजिट वाढवायची आणि स्टाफ लोकांसाठी ज्या मागण्या असतील त्या पूर्ण करायच्या वेळोवेळी. बस एवढं दोनच मागण्या मी करतो. आणि नेफ्रॉलॉजिस्ट डॉक्टर आहे त्यांची व्हिजिट जास्त प्रमाणात वाढवा.
आता सुरुवात झाली आपली, तर त्याच्यात अजून इम्प्रूव्ह होत जाईल.
सुरुवात.
माझे वडील आजारी होते, तर त्यांना किडनी रिलेटेड डिसीज आहेत हे मला कन्फर्म झालं. तर त्यासाठीची जी प्रोसेस आहे, म्हणजे खाजगी रुग्णालयात मी चौकशी केली तर ते खूप महागाची प्रोसेस होती. त्यानंतर मला आरोग्य मित्रांच्या संपर्काने आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिसची सुविधा उपलब्ध आहे हे समजलं. तर त्यासाठीची माहिती मी आपल्या जे काही आमच्या गावचे डॉक्टर आहेत त्यांच्या संपर्काने इथे चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मला आठवतंय, एक महिन्यापूर्वी युनिटीला हॉस्पिटलला सर्जरी झाली होती. तर संध्याकाळचा 7 वाजताचा टाईम होता, त्यावेळेस आम्ही इथे पेशंट आणलं आणि त्यावेळेस आपले संदेश शेळके डॉक्टर ते उपलब्ध होते. संध्याकाळी 7 वाजता त्यांनी पहिलं डायलिसिस इथे केलं. म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण कदाचित करणार नाही, पण इथे ती सुविधा उपलब्ध आहे. तर ते केल्यानंतर मला असं जनरली वाटत होतं की आपलं खाजगीमध्ये या सुविधा खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध असतात, पण आपल्या ग्रामीण रुग्णालयात खूप चांगल्या पद्धतीने या सुविधा दिल्या जातात पेशंटसाठी. खरं तर मी सर्व स्टाफचे आभार मानतो. त्यांनी जे पण त्यानंतर मी इथे सर्वे केला, बरेचसे पेशंट येतात, त्यांच्या ज्या नाही का अडचणी सर्व काही मॅनेज करून ह्या स्टाफ सर्व काही हेल्प करतो.
येथे होत असलेल्या डायलिसिस सेंटर व सोनोग्राफी सेंटर च्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे शल्यचिकित्सक डॉक्टर माधवराव चव्हाण सर, आपले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जराड साहेब, तुमच्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर संदीप कचोरिया यांनी आपल्या डायलिसिस सेंटरसाठी आता आपले काय नाव त्यांचं? संदेश त्यांना ज्यावेळेस मी फोन देत होतो त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे ते किती जीव ओतून आणि म्हणता येईल किती प्रामाणिकतेने काम करतात. ज्यावेळेस केलेल्या कामाचा कुठंतरी आपला सन्मान होतो त्यावेळेस त्या माणसाच्या भावना निश्चित दाखवून येत असतात. उपस्थित असलेल्या गोडके मॅडम, डॉक्टर सचदेव, सर्व आपला आरोग्य विभागाचा स्टाफ, माझे सहकारी गणेश बोराटे असतील, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेशराव पटांगरे, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, आज तसा संगमनेरसाठी एक चांगला दिवस म्हणावा लागेल. हनुमान जन्मोत्सव सुद्धा आणि आपल्या इथे डायलिसिस व सोनोग्राफीचं लोकार्पण होत आहे. आज डॉक्टरांनी सांगितलं, चव्हाण सरांनी, का सौजन्याने निम्मा आजार हा आपल्या त्यांच्याशी दिल्या गेलेल्या सौजन्याच्या वागणुकीने होतो. पण सर, माझा अनुभव चांगला आहे इथला. इथं सगळेच चांगल्या सौजन्य सहकार्याने बोलत असतात. आता काही वेळेस समोर येणाऱ्याचा बी वेळ काढायचं, प्रत्येकाला आलेल्या पेशंट बद्दल भावना असतील, त्या भावनेच्या मुळे कुठेतरी कुणीतरी व्यथित होत असेल, दुखावला जात असेल, परंतु निश्चितच आपल्या त्या काही भावना नसतील. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व आरोग्यमंत्री डॉक्टर आंबेडकर साहेब, हे आता चव्हाण सरांनी पण सांगितलं तर ते ज्यावेळेस सर्व्हिसला लागले त्यावेळेची परिस्थिती कशी होती आणि आता आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने कात टाकल्या गेली आणि कशा पद्धतीने काम होत आहे. कोविड कालावधीमध्ये जे काम शासकीय रुग्णालयांमध्ये, ग्रामीण रुग्णालयांमध्ये झालं ते कुठंच झालं नाही आणि त्यावेळेस तुम्ही जे काम केलंय त्या कामाला मी आजही सलाम करतो. कारण त्यावेळेस संगमनेरच्या बाबतीत बोललं गेलं होतं का काही हॉस्पिटलमध्ये, खासगी हॉस्पिटलमध्ये परिस्थिती तशी होती, परंतु नागरिकांच्या लोकांच्या तक्रारी होत्या. तर त्यावेळेस काही लोक माणुसकी विसरले होते, परंतु तुम्ही लोकांनी कुठल्याही कुटुंबाची पर्वा न करता ज्या पद्धतीने सेवा देण्याचं काम केलं ते निश्चितच स्तुत्य आहे. आपल्या इथे किडनीनी त्रस्त एक मोठा संख्या, मोठा वर्ग हा डायलिसिसवर आला आहे. काही ठराविक ठिकाणीच त्याची सोय उपलब्ध होत होती, परंतु आज आपल्या येथे जे सुरू झालंय ते सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. असं ज्यावेळेस मी माहिती घेतली त्यावेळेस मला समजलं यासाठी वैद्यकीय अधिकारी, डायलिसिस तंत्रज्ञ आदी कर्मचारी वर्ग नियुक्त करण्यात आला आहे. 10 रुग्णांचं 90 वेळ डायलिसिस आपल्या इथं झालंय या सेंटरमध्ये. आणि अहिल्यानगर जिल्ह्यात ग्रामीण रुग्णालय स्तरावरती हा प्रथमच प्रयोग संगमनेर आपल्या ग्रामीण रुग्णालयात झालाय. त्याबद्दल सुद्धा मी आपल्या डॉक्टर जराडो, डॉक्टर कोचेराव, तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करेन. सोनोग्राफी संदर्भात सुद्धा मला वाटतं जसं डॉक्टरांनी उल्लेख केला संगमनेर व्यवस्था परिवर्तन ग्रुपच्या माध्यमातून, तर एक पत्र सुद्धा आम्ही त्यावेळेस सोनोग्राफी सेंटर संदर्भात दिलं होतं, परंतु दुर्दैवाने त्यावेळेस काही आम्हाला यश मिळालं नव्हतं, पण आमचा पाठपुरावा सुरू होता. नंतर डॉक्टरांची सुद्धा सगळ्यांची चांगल्या पद्धतीने समन्वय झाल्यामुळं तो सुद्धा विषय आपल्या इथं मार्गी लागलाय. गर्भवती महिलांसाठी सोनोग्राफी सुविधा सुरू करण्यात आली, त्यासाठी खासगी तज्ज्ञ डॉक्टरांची सुद्धा ते सहकार्य करण्यास आपल्याला इथं तयार झाले आणि राज्य शासनाकडून अत्याधुनिक असलेलं नवीन सोनोग्राफी मशीन इथं देण्यात आलं आहे. तसंच ग्रामीण रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य विमा योजनेमध्ये सुद्धा याचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अडचणीसाठी या पूर्वी तुमच्याकडे आलेल्या रुग्णांना थोडी गैरसोय होत होती ती सुद्धा आता आपल्या इथे जाणवणार नाही. ग्रामीण रुग्णालयात सर्व राष्ट्रीय कार्यक्रम जसे माता बालक संदर्भ सुविधा, प्रसूती सीझर संदर्भात सुद्धा सांगितलं.
रक्तलघवी तपासणी, किरण तपासणी सुविधा ऑलरेडी आपल्याकडे उपलब्ध आहे. ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धन होऊन 100 खाटाचं उपजिल्हा रुग्णालय सुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आपण त्यावेळेस मंजूर करून आणलं होतं आणि त्या इमारतीचं काम सुद्धा सुरू आहे. मनुष्यबळाची कमतरता असताना, साधन सामुग्रीची कमतरता असताना सुद्धा तुम्ही सगळं तुमचे सहकारी अडचणीवर मात करून पुढे काम करताय, त्याबद्दल आपलं अभिनंदन करू वाटतं. सोनोग्राफी मशीन दर आठवड्यात 4 वेळा आपण हे करतोय, 4 वेळा गर्भवती महिलांची तपासणी करण्यात येणार आहे. माझी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती राहील की आपल्या इथे सुरू झालेल्या डायलिसिस सेंटर असेल, सोनोग्राफी सेंटर असेल, याचा जास्तीत जास्त रुग्णांनी, ज्यांना खरं गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, ज्यांना नगर सारख्या ठिकाणी जाणं शक्य नाही, खाजगी हॉस्पिटलला जाणं शक्य नाही, त्यांनी इथे या योजनेचा लाभ घ्यावा. भविष्यकाळात सुद्धा आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आज आरोग्यमंत्री सुद्धा शिवसेना पक्षाचेच असल्यामुळं मला सुद्धा तिथं काम करण्यात कुठली अडचण येत नाही. आरोग्याच्या बाबतीत जो काही अपप्रचार केला जात होता त्यामध्ये निश्चितच तुमच्या ग्रामीण रुग्णालयांनी जे नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि जिल्ह्यात सर्वप्रथम सुरू केला आहे, त्यामुळे कुठेतरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आपल्याकडे निश्चित बदलेल. पुन्हा आपल्या सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी ग्रामीण रुग्णालयात सेवा देणारे डॉक्टर्स, नर्स, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.